पण तुम्ही ज्यावेळेस रोप लावता, तुम्ही ज्यावेळेस एखादं बी पेरता, त्यातलं ती सगळंच आपल्या ताब्यात येईल गॅरंटी नाही. रोप लावलेली पण हातातोंडा संघ असेल तोपर्यंत ती राहतीलच ह्याची गॅरंटी नाही. मर रोग आहे, तेल्या रोग आहे, बुरशी आहे, सगळं आहे. म्हणजे सगळ्या रोगातनं आपण फळं हातात येईल त्यावेळेस ते आपले. म्हणून आता मी जे जिथं जिथं जातोय तिथं हे सगळे प्रश्न समजून घेतोय की तुमच्या मनात जी काय भीती आहे आणि उद्याची डाळिंबाची शेती ही आपल्याला कशी फायदेशीर आहे. सरकार सगळ्यावर धोरण लावते, म्हणजे निर्यातबंदी करत आहे, पण ह्याला निर्यातबंदीच करू शकत नाही, कारण निर्यात एवढाच माल नाही. पहिली गोष्ट, आला तर शंभर टक्क्यातला किती पाच दहा टक्के माल टॉप येतोय, ऐंशी नव्वद टक्के हा देशातच विकावा लागतो किंवा त्याला प्रोसेसिंग करावी लागते. ही तर वस्तुस्थिती आहे. निर्यात झाली म्हणून रेट वाढला असं डाळिंबाचं होऊ शकणार नाही, कारण निर्यातीला कुठला माल जाणार आहे की जो टॉप क्वालिटीचा माल आहे, रेसिड्यू फ्री माल आहे, आणि त्यातलं बी सुद्धा तीस चाळीस टक्केच तीस चाळीस टक्केच निर्यात होणार आहे. त्यामुळं निर्यात जास्तीत जास्त व्हावी,
समोर या म्हणलं.
जास्तीत जास्त जागेवून माल हा तुमचा परदेशात जावा, हे उद्याच आपलं स्वप्न आहे. उद्या मी काय अशी व्यापारी स्कीम करणार आहे की तुम्ही डायरेक्ट जाऊन सौदा करा आणि त्याची जबाबदारी आपण करणार घेणार, आपल्या वतीनं मी जबाबदारी घेणार, तुम्ही डायरेक्ट सौदा करा. आणि तो व्यापारी ज्यावेळेस आपल्या थ्रू चालेल, तुम्ही एक विश्वासानं त्याला माल द्यासाल आणि त्याची जबाबदारी आपण घेऊ. आज मार्केटमधून तरी आपण घेतोच जबाबदारी, पण असेही काय चांगले व्यापारी आहेत की त्या व्यापाऱ्याची नाळ जर आपण पकडली आणि आपण जर परदेशात माल पाठवायला लागलो तर मला असं वाटतंय की आता भविष्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ सुद्धा आपल्या जर पुणे जिल्ह्यात झालं तर आपल्या खूप जवळ होणार आहे.
होतेच.
तर आपण कितीतरी देश जोडू आपण. म्हणजे इथं तुम्ही सकाळी तोडलाय आणि दुपारी माल तिथं पोचलाय तर संध्याकाळी परदेशात जाणार आहे, अशी सुद्धा आपल्याला दिवस येणार आहे. मग हे जर सरकार एवढं आपल्यासाठी करायला निघालेलं आहे तर आज आपण डाळिंबाची शेती करायला पुढं जर पाऊल टाकलं तर ती काय एका दिवसात येणार नाही, त्याला दोन वर्ष लागणार आहे. आणि त्या दोन वर्षामध्ये आपण थोडं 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 डाळिंब लावलं, त्याचा अभ्यास झाला तर अजून पुढं जाऊन अजून डाळिंबाची शेती वाढवली तर मला असं वाटतंय की काही एरिया मी असा पाहिला Rajasthan Gujrat मध्ये आपण इकडे ऊसाची मळं पाहतोय, तसे तिथे डाळिंबाची मळे लाखो एकर, म्हणजे लाखो झाडं थोडक्यात. एक गाव मी Gujrat मध्ये पाहिलेलं आहे की एका कुटुंबात पाच लाख झाडं होती, दुर्गापूर म्हणून गाव आहे मांडवी तालुक्यात, आणि बत्तीस लाख झाडं ही गावात आहेत. किती? बत्तीस लाख. आपल्याला ऐकूनच आश्चर्य वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि तिथं बडे बडे मोठे मोठे उद्योगपती आहेत. आपला शेतकरी अर्धा एकराचा, एकराचा, दोन एकराचा आणि पाच एकराचा, लय मोठा असला तर दहा एकराचा. दहा एकर म्हणजे आपण तीन हजार झाडं तरी, आणि लयच मोठा झाला असं शेतकरी पाच हजार झाडं, दहा हजार पंधरा हजार शोधून बोठा मोजणी इतकी महाराष्ट्रात लोक आहेत पंधरा हजार झाडाची. माझी उद्याची परिस्थिती चांगली शेतकऱ्याची व्हावी आणि त्यात कुठंतरी आपला खारीचा वाटा असावा. आता मी परवा दिवशी एका गावात गेलो होतो, जवळ लागणं केलेली आहे, एका एकरात चार एकर एवढं उत्पन्न शेतकरी घेतोय. ठीक आहे, आता तो प्रयोग किती कुणाला सक्सेस होईल अनसक्सेस होईल त्यातली शास्त्रीय कारणं काय आहेत मला माहीत नाही, पण शेती कमी आहे, सगळ्यांना शेती जास्त आहे अशातला भाग नाही. पण तिकडं जर केलं हजार एकर, दोन हजार एकर, पाचशे एकर, शंभर एकर अशा शेती Gujrat Rajasthan मध्ये पाहिलेल्या आहेत. त्यामुळं <clears throat> आपल्याला स्पर्धा Gujrat आणि Rajasthan ची आहे. पण Gujrat आणि Rajasthan ची स्पर्धा देत असताना आपल्याला एक क्लायमेट वरदान आहे आणि त्यांना क्लायमेट काही ठराविक पिरियडच आहे. जर तो कालावधी उलटला तर बाऊलच होते, काळच पडते. तसं आपलं बाराही महिने सायकल चाललेली आहे, आपण बाराही महिने डाळिंबाचं पीक घेऊ शकतोय आणि कुठेतरी प्रबोधन होणं गरजेचं आहे. आज आपल्याकडलं डाळिंब सहा महिने येऊ शकलं नाही पावसामुळं, सततचा अचानकचा पाऊस, ह्या दोन तीन वर्षात सहाच महिने शेती झाली आपली डाळिंबाची. पूर्वी आपण बारा महिने डाळिंब विकत होतो. पुन्हा जर बारा महिने डाळिंबाला आपण आलो तर मला असं वाटतंय आपल्याला सोडून कोणी व्यापारी Gujrat कडे Rajasthan कडे जाण्याचं धाडस करणार नाही, कारण आपली क्वालिटी ही ऑल इंडिया नाही जगात महाराष्ट्राची भारी आहे. पण आपल्याला भीती घातली जाती, Gujrat चा माल आलाय, Rajasthan चा माल आलाय आणि बाजार मंदी होतील. काही मंदी नाही काय नाही. आपला माल असला की ती फिके आहे, त्यांना भीती आहे, आपल्याला नाही भीती. दोन पाच रुपये रेट कमी जास्त होतील पण महाराष्ट्रातल्या मालाला मरण नाही. हे मी का सांगतो की तीन राज्यात आपण व्यापार करतोय आता. Rajasthan मध्ये नऊ एकरात आपण मार्केट उभं केलेलं आहे. पंचवीस हजार कॅरेटचा माग मागच्या वर्षी उच्चांक झाला आपला, म्हणजे पहिलंच वर्ष, दोन दुसरंच वर्ष असताना. भुजमध्ये, कच्छ भुजमध्ये आपण दहा हजार पंधरा हजार कॅरेटचा उच्चांक झाला पहिलं एक दुसरंच वर्ष होतं. इथं तर आपण पन्नास वर्षाशी तुमच्याशी नाळ जोडलेली, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात आपण बोराच्या माध्यमातून जोडलं गेलेलो आहे पूर्वी. ही आरण, बावी, मा ही सगळी जी गावे, ढेकळेवाडी, बोडली, ही सगळी गावं, कदाचित तुमच्या गावात डाळिंब बोर होतं का मला माहीत नाही, हा, पण मी जी बोरं विकलेली आहेत ही सगळी तुमच्या जिथं पीक ऊसाचं नाही तिथली पिकलेली आहेत. तर ह्या सगळ्यात ना आपण मी तुमच्याशी चर्चा करायला आलेलो आहे, तुमचे प्रश्न समजून घ्यायला आलेलो आहे. आणि आजपर्यंत मला असं वाटतंय तुम्ही बरीचशी आम्हाला जोडलेली पण असाल. आता ह्याच्यात न जोडलेली आहेत अशी किती लोक आहेत? आम्हाला अजून K D Choudhary त्यांनी माल शिकला अशी किती लोक आहेत? सगळ्यांनी शिकलाय,
नाही, त्यांच्याकडे नवीन.
न विकलाय असा
नवीन शेतकरी.
हे नवीन शेतकरी म्हणजे जवळजवळ K D Choudhari कडं जर विकलेले असेल तर हातवर करा म्हणलं तर किती हातवर होतील? सगळे हातवर करा. म्हणजे K D Choudhari कडे ही सगळी विकलेली मंडळी आहेत, माल विकलेली मंडळी आहेत. आणि इथपर्यंत यायला मला असं वाटतं खूप उशीर झाला मला. दोन हजार तेरा चौदाला आपण इंदापूर मार्केट चालू केलेले आहे आणि दोन हजार सातला पुणे चालू केलेले आहे. कदाचित पुण्यालाही जॉईन झालेला असाल तुम्ही, काही इंदापूरला जॉईन झालेला असेल. पण आज योगाने दौरे करतोय म्हणून आज दहा पंधरा वर्षांनी तुमच्या गावात आलेलो आहे डाळिंब विकायच्या नंतर. पण एक आहे की मला आनंद वाटला की तुम्ही इथं आल्यानंतर एखाद्या पुढाऱ्यासारखा, नेत्यासारखा माझं स्वागत केलं. बरं, गळ्यात एवढा हार मोठा टाकला की माझं मानगुट वाकायला लागलं, एवढं बोजा माझ्या हाराच्या रूपाने प्रेमाने दिला तुम्ही. आणि हा वर्षाव मला असं वाटतंय की कोणत्याही आडत्याला किंवा दलालाला सहजासहजी एवढं प्रेम भेटणार नाही. सहजासहजी जातोय आणि एवढी लोक तिथं बसतायत, सहजासहजी भेटणार नाही. तुमच्या माझ्या नजरेमध्ये तुमच्या माझ्या नजरेमध्ये आम्ही पहिल्यांदा शेतकरी जर पाहिलो तर दलाल हा चोर, दलाल हा चोर ही व्याख्या पुसतोय आम्ही गेले तीस चाळीस वर्ष की आपल्याकडे येणारा प्रत्येक शेतकरी हा प्रामाणिकपणे आपल्याकडनं सेवा घेऊन जाईल आणि एक विश्वासाचं नातं तयार होईल. आणि वडिलांनी माल इथंच विकलाय, मी इथंच विकतोय, माझं पोरगं बी इथंच विकणार आहे. ही नातं आपण तीस चाळीस वर्षाचं जोडलेलं आहे. आलं लक्षात? सगळेच खराब नाही आहेत, सगळेच चोर नाहीत, पण कुठं वजनात मार, भावात मार, अनेक संकटाला आपण सामोरं जातो. मार्केटमध्ये आपल्याला रात्रात जागावं लागतं, झोपत नाही. पण इथं पाहिलं मला वाटतं दहा वीस टक्केच लोक मार्केटमध्ये इंदापूरच्या पण हजर आहेत. माल टाकून येतात आणि घरी सगळं मोबाईलमध्ये पट्टी, पैसे पण मोबाईलमध्ये आहेत. ही वस्तुस्थिती. आता हे मी थोडक्यात माझा सारांश सांगितला की इथे येण्याचा दृष्टिकोन सांगितला, पण तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न दडलेले असतील तर त्यातला कुठलाही प्रश्न असू द्या, जोपर्यंत तुमच्या मनातला प्रश्न संपत नाही तोपर्यंत मी इथनं उठत नाही. बरोबर? कारण तुम्हाला पिकवता येतं, तुम्हाला विकता येत नाही. तुम्हाला पिकवता येतं, तुम्ही कोणत्या टायमिंगला पहाटे दोन वाजता औषध मारायचे का चार वाजता मारायचे त्याचा विचार नाही केला. पण एवढं मेहनत करून मार्केटकडे गेलो तर तिथं माल विकता येत नाही आपल्याला, जागेवर सुद्धा सौदा करता येत नाही. कोणतरी फसवतोय मध्ये, कोणतरी दिशाभूल करतोय ना, आपल्या जवळचाच माणूस येतोय, दे बाजारला मंदी होणार आहेत, मग आपण म्हणतो असं आपण तू म्हणतोय म्हणून देतो, पण तोच एजंट असतो.
शेट काय झालं, मागच्या आठ दहा दिवसापूर्वी एकशे पासष्ट एकशे सत्तरच्या रेंजमध्ये झाड खाली मागत होती. ह्या चार पाच दिवसात पूर्ण डाऊन केले मार्केट व्यापाऱ्यांनी.
एकशे तीस पस्तीस रुपये मागते आता.
हां,
मागणी करायला लागली सगळी.
हे बघा, एक लक्षात घ्या, आजची सुद्धा व्हिडिओ पहा. आजची सुद्धा व्हिडिओ ज्याचं सुकलेला माल होता इंदापूरमध्ये विकलाय, ज्यांनी पन्नास साठ रुपयाची अपेक्षा धरली होती सुकलेल्या मालाची झाडाच्या, एकोणऐंशी रुपये गेलाय. पन्नास सत्तर सत्तर ग्रॅमची फळ होतं ते, आणि त्याच्यावर एकशे सत्तावीस रुपये गेलाय आणि त्याच्यावर एकशे सदतीस गेलाय. तर एकशे सदतीस गेलाय ती आम्ही पुण्यात जी गुटी म्हणून विकतो तो एकशे सदतीस रुपये इथं बरोबर गेलेला आहे. हे सुकलेल्या झाडाचा माल. बाजार मंदी नाही आहे. मंदी झाली कधी झाली? तुमचा पाऊस ज्यावेळेस होतो, माल भिजतो, तो माल जात नाही आणि त्यातच मंदीच्या नावाखाली सौदे होतात. पण तो माल तोडताना ज्यावेळेस क्लायमेट क्लिअर होतं त्याच तुटला जातो. त्यामुळे मंदी बिंदी तर मला तर नाही दिसलेली बाबा. तुम्हाला जर कोण मंदी म्हणत असेल, सौदे करत असेल तर बिंदास मार्केटला आजही तुम्ही सौदे Nashik चे पहा, पुण्याचे पहा, आज पुन्हा बंद आहे, पण बिंदास मार्केटला मोकळं या, माल आणू नका. मी काय वाक्य आहे माझं, बघायला या.
बघायला या मोकळं.
बघायला तर पैसे पडलेले नाहीत. गुटी आजही शंभर, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये विकली जाते पुण्यामध्ये टॉप क्वालिटीची. एकशे सत्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपयाचा कालचा ॲव्हरेज आहे. पण जसा माल त्या दिवशी जसा येईल तो ॲव्हरेज आहे. पण टॉप ॲव्हरेज आला परवा दिवशी एकशे पंच्याण्णव होता. त्यामुळे जर कोण फसवत असेल किंवा कोण, आता कालचाच सौदा मी व्हायरल केलेला आहे तो व्हिडिओ इम्रान भाई म्हणून, त्यांनी दोनशे दहाचा सौदा केला. मग ही कुठे मंदी आहे? मंदी म्हणून जर म्हणत असेल ना तुम्ही अजिबात सौदे करू नका. विरुळून विरुळून माल मार्केटकडे येऊ द्या. आलं लक्षात? ठीक आहे, आता मी तुमच्या मनातले प्रश्न समजून घेतो आणि मग चर्चा करू आपण.
दोन दिवस झाले.